नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी व्यापाऱ्यासंदर्भामध्ये जे वक्तव्य केले त्यामुळं व्यापारी वर्गात असंतोष निर्माण झालेला आहे. यावर प्रतिक्रिया देताना भाजपा प्रदेश व्यापारी आघाडीचे समन्वयक ॲडव्होकेट विवेक बनगिनवार यांनी तीव्र निषेध नोंदविलेला आहे.
शिवसेना उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काल मीडियासमोर व्यापाऱ्यांबद्दल बेताल वक्तव्य केले. त्यांच्या म्हणण्यानुसार व्यापारी आपल्या फायद्यासाठी खोटा बोलतो, व्यापारी आपल्या फायद्यासाठी भेसळ करतो व ग्राहकाला फसवतो, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य संजय राऊत यांनी आपल्या भाषणात केलेले आहे. आपल्याला माहीतच आहे, संजय राऊत हे एक वादग्रस्त व्यक्ती आहे. वाटेल ते बोलणे व महाराष्ट्राचे वातावरण खराब करणे अशा विकृत मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. या माणसाच्या भाषेचा स्तर वर्षानुवर्षापासून आपण अनुभवतो आहे, संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतो आहे. सरळ मार्गे व्यापारी दुकानदार हा किती मेहनत करतो आणि ग्राह आपापल्या ग्राहकाला सेवा देतो, याला तो फसवणे म्हणतो. यापेक्षा घाणेरडी भाषा व्यापाऱ्याबद्दल काय म्हणायची? महाविकास आघाडी किंवा शिवसेना उबाठा गट नेहमीच व्यापाऱ्याच्या विरोधात राहिलेला आहे आणि उबाठा गटाने तर संजय राऊतांच्या या स्टेटमेंटनुसार आपली व्यापाऱ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे असे मला वाटते. मी व्यापार भाजपा व्यापारी आघाडीचा प्रदेश समन्वयक या नात्याने या वक्तव्याचा संजय राऊतांचा तीव्र निषेध करतो व सर्व व्यापारी बांधवांना विनंती करतो की या संजय राऊतांना आणि त्यांच्या पक्षांना आणि महाविकास आघाडीला मतदान करताना मोठा धडा शिकवावा व आपले मतदान योग्य ठिकाणी करावे. धन्यवाद.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.